भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांची शनिवारी विंगमध्ये प्रचार सभा. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या प्रचाराचा होणार शुभारंभ. सातारा लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेससह मित्र पक्षांच्या महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ विंग तालुका कराड येथे शनिवारी दिनांक 27 रोजी सायंकाळी 6 वाजता प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेला भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे संबोधित करणार आहेत. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ शनिवार दिनांक 27 एप्रिल रोजी विंग येथे सायंकाळी 6 वाजता चावडी चौकात हनुमान मंदिरासमोरील पटांगण येथे आयोजित केला आहे. सभेला सातारा लोकसभा महायुतीचे उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, ज्येष्ठ नेते मदनराव मोहिते, यशवंतराव मोहिते, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले, माजी आमदार आनंदराव पाटील, भाजपचे सातारा लोकसभा प्रभारी डॉक्टर अतुलबाबा भोसले, सातारा भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते राजेश पाटील वाटारकर, राजाभाऊ पाटील उंडाळकर, जितेंद्र डुबल, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव, शिवसेना नेते अक्षय मोहिते, काकासाहेब जाधव, सुलोचना पवार, दलित महासंघाचे नेते मच्छिंद्र सकटे, RPIचे नेते आप्पासाहेब गायकवाड, भाजपाचे शहराध्यक्ष एकनाथ बागडी तसेच महायुतीचे नेते उपस्थित राहणार आहेत. तरी लोकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भाजपा कराड दक्षिण मंडल अध्यक्ष धनाजी पाटील यांनी केले आहे.